नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो अशी मी स्वामींना प्रार्थना करते. तुम्ही एकदा का आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना, तर तुम्हाला अशा एका गुप्त उपायाची माहिती मिळेल ज्यामुळे सतत आजारी पडणं, थकवा, मानसिक नैराश्य, अशक्तपणा, अंगावर शेकडो औषधं घेऊनही न बरे होणारे विकार, हे सगळं तुमच्या जीवनातून हळूहळू नाही तर गतीने निघून जाईल. पण लक्षात ठेवा, ही साधी गोष्ट आहे, पण तिच्यामागे दिव्य शक्तीचं रहस्य आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की रोज सकाळी एक विशिष्ट देवतेला फक्त पाणी अर्पण केल्याने कसकसले आजार बरे होऊ शकतात, शरीर कसं ऊर्जामय होतंय आणि का वैद्यकीय जगातही व्हायब्रेशन थेरपी आणि एनर्जी हिलिंगवर संशोधन सुरू आहे. चला तर मग आजचं हे खास व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटी मी तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगणार आहे, जो आजपासून सुरू केलात तर तुमचं शरीर आणि मन दोन्ही रोगमुक्त होऊ शकतं. चला सुरू करूया श्रद्धेचा आरंभ, आरोग्याचा संकल्प. आजाराचं मूळ कारण काय आहे? आज आपण औषधं घेतो, चांगलं खातो, आराम करतो, तरी बरं का वाटत नाही? कधी शरीर दुखतं, कधी मन उदास होतं आणि कधी कारणच कळत नाही, पण त्रास चालूच राहतो. या सगळ्यामध्ये फक्त शरीराचा दोष असतो का? तर नाही. आजार हे केवळ शरीराचे नसतात, ते आपल्या मनाच्या, भावनांच्या, कर्मांच्या आणि आध्यात्मिक ऊर्जेच्या स्तरावर देखील जन्म घेतात. मन जेव्हा आपण सतत तणावात राहतो, चिंता करतो, नकारात्मक विचार करतो, तेव्हा आपल्या शरीरात कॉर्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन वाढतं, जे शरीराच्या नैसर्गिक बरे होण्याच्या प्रक्रियेला अडथळा आणतं. भावना, दुःख, राग, भीती, निराशा या भावना जर मनात साचून राहिल्या तर त्या शरीरात आजाराचं रूप घेतात. उदाहरणार्थ, सतत राग केल्यावर पचनशक्ती बिघडते, भीतीने हृदयाची धडधड वाढते, झोप लागत नाही. कर्म आणि आध्यात्मिक ऊर्जा. कर्मानुसार आपल्याला जीवनात परिणाम भोगावे लागतात. प्राचीन शास्त्रांनुसार काही आजार हे कर्मबळ, पिढीजात दोष किंवा नकारात्मक ऊर्जा, दृष्ट, नजर, वास यामुळे होतात. या गोष्टी वैद्यकीय चाचण्यांमध्ये सापडत नाही, पण अनुभवाने आपण जाणवतो की औषध घेतलं तरी फरकच पडत नाही. यामागे हेच कारण असतं. ऊर्जा प्रणाली. आपल्या शरीरात नाडी, चक्र, प्राणशक्ती अशा अनेक सूक्ष्म गोष्टी असतात. हे जर असंतुलित झालं तर त्या जागेवर आजार निर्माण होतो. याचा अर्थ असा नाही की औषध घेऊ नयेत, पण केवळ औषध पुरेशी नाहीत. आपण आपल्या शरीराला, मनाला आणि आत्म्यालाही उपचार देणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये अशा उपायांची माहिती घेणार आहोत ज्यामुळे फक्त शरीर नव्हे तर संपूर्ण अस्तित्व, शरीर, मन, आत्मा सर्वांवर सकारात्मक परिणाम होतो. तयार आहात ना? चला पुढे बघूया सकाळची ऊर्जा आणि देवपूजेचं अद्भुत रहस्य. सकाळची ऊर्जा आणि देवपूजेचं महत्त्व. मित्रांनो, आपण रोज सकाळी उठतो, घाईघाईने चहा घेतो, मोबाईल बघतो आणि मग कामाला निघतो. पण तुम्हाला माहीत आहे का, सकाळच्या काही क्षणांमध्ये अद्भुत ऊर्जा असते जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. या वेळेला ब्रह्ममुहूर्त असं म्हटलं जातं. ही वेळ असते पहाटे चार ते सहा वाजेची, जेव्हा वातावरण पूर्णपणे शांत, निर्मळ आणि श्रद्धा असतं. याच वेळी देवतांची कृपा आणि सृष्टीची ऊर्जा आपल्यावर विशेष रूपाने कार्य करत असते. शास्त्रांनुसार यावेळी जप, ध्यान, प्रार्थना आणि जल अर्पण केल्यास आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी सकारात्मक ऊर्जा घेते. शरीर आणि मनाची सुरुवात या वेळेत उठून केवळ दहा मिनिटेही जर आपण एखाद्या देवतेला नमस्कार केला, त्याला पाणी अर्पण केलं, तर त्या दिवशीचं तुमचं संपूर्ण ऊर्जेचं चक्र जागृत होतं. तुमचं मन शांत राहतं, नकारात्मक विचार दूर होतात, शरीराला नवचैतन्य मिळतं. यामुळे केवळ शारीरिक आजार नाही तर मानसिक आजार, नैराश्य, चिंता, अस्वस्थता यावर देखील फार मोठा परिणाम होतो. पाण्याचं गूढ. आपण जेव्हा एखाद्या देवतेला पाणी अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या भावना, श्रद्धा आणि ऊर्जाही त्या पाण्यात मिसळतो. पाणी हे एक असं माध्यम आहे जे ऊर्जा वाहून नेतं. तेव्हा ते पवित्रतेने देवतेपर्यंत पोहोचतं आणि देवतेची कृपा पुन्हा त्याच मार्गाने आपल्या अंगामध्ये पोहोचते. तुम्ही आजवर औषधं घेतली, वैद्याकडे गेलात, नमस्कार केला, पण आता या एकाच कृतीतून देवाची कृपा आणि नैसर्गिक चिकित्सा दोन्ही एकाच वेळी मिळवता येईल. सकाळची देवपूजा का विशेष? सकाळी मन शांत असतं, वातावरण पवित्र असतं. त्यावेळेस मन जे मागतं ते सृष्टी लगेच ऐकते. जर तुम्ही सकाळी परमेश्वराला नम्रतेने प्रार्थना केली, माझा आजार दूर होऊ दे, तर ती प्रार्थना थेट ब्रह्मांडाच्या सकारात्मक लहरींना भिडते. शिव रोगनाशक देव आणि जल अर्पण विधी. सर्व देवतांमध्ये एक देव असा आहे ज्याला फक्त पाणी अर्पण केलं तरी तो प्रसन्न होतो. तो देव म्हणजेच महादेव, भोलेनाथ, त्र्यंबकेश्वर, रुद्र, शंकर हे रोगनाशक देव म्हणून ओळखले जातात. पौराणिक ग्रंथानुसार शिव हे त्रैलोक्याचे स्वामी असून त्यांचं शरीर भस्माने माखलेलं असतं.
जे रोग व नकारात्मक शक्ती दूर करतं. का म्हणतात भोलेनाथाला रोगहरण देव? शिव हे तपस्वी आहेत. त्यांच्या शरीरात काम, क्रोध, लोभ, मोह यांचा अंशही नाही. ज्यांचं मन शांत, स्थिर आणि निर्मळ, त्यांच्याकडे रोग कधीच टिकत नाही. ते औषधही वनस्पतींच्या जंगलात वावरतात. म्हणून त्यांच्याजवळ जाई, जुई, बेलपत्र यांसारखी वनस्पती अर्पण केली जाते, ज्या स्वतःच रोगावर उपाय आहेत. शिवपुराणात सांगितलं आहे की रोज शिवाला पाणी अर्पण केल्यास रोग, दुःख, मानसिक क्लेश, दृष्टदोष आणि शारीरिक त्रास दूर होतात. जल अर्पण म्हणजे काय? आपण जेव्हा शिवलिंगावर जल अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या शरीरातील नकारात्मकता त्याच पाण्यातून वाहून नेतो आणि त्या जागी देवाची कृपा, शांतता, आरोग्य भासते. हे फक्त एक धार्मिक कृत्य नाही, तर हे आहे एक ऊर्जात्मक उपचार. अचूक पद्धत काय? एक, सकाळी लवकर उठून स्नान करा. दोन, एका तांब्याचा लोटा घ्या, त्यात शुद्ध पाणी भरा. तीन, शक्य असल्यास गंगाजल किंवा तुळशीचं पान टाका. चार, शिवलिंगासमोर उभे राहून मनात प्रार्थना करा. पाच, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत पाणी अर्पण करा. सहा, त्यावेळी तुमचं शरीर आरोग्यपूर्ण होतोय असं मनात ठाम विश्वास ठेवा. सात, बेलपत्र अर्पण केल्यास अधिक लाभ होतो. किती दिवस करावं? कमीत कमी एकवीस दिवस. हे एक आरोग्य साधनेचं व्रत समजून करा. दैनिक नियमाने शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने रोगांचं तीव्रता कमी होते, मन स्थिर होतं आणि शरीर नवचैतन्याने भरतं. धार्मिक उपायाचं विज्ञान, जल अर्पण आणि ऊर्जेचं रहस्य. मित्रांनो, आज आपण पाहतो की विज्ञान आणि श्रद्धा यामध्ये मोठी दरी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही श्रद्धेने केलेले उपाय विज्ञानाच्या नजरेतूनही अगदी योग्य ठरतात. शिवलिंगावर पाणी अर्पण करणं, मंत्रजप करणं, सकाळी प्रार्थना करणं हे सगळं फक्त परंपरा नाही, तर यामागे खोल ऊर्जाशास्त्र आणि मानसशास्त्र दडलेलं आहे. पाण्याची मेमरी, वॉटर हॅज मेमरी. जपानी वैज्ञानिक डॉक्टर मसारू एमोटो यांनी पाण्यावर प्रयोग केला. त्यांनी पाण्यावर वेगवेगळ्या भावना व्यक्त करत प्रयोग केला. Thank you, love, hate, fear अशा शब्दांचा प्रभाव पाण्याच्या रेणूंवर पाहिला. सकारात्मक भावना व्यक्त केल्यावर पाण्याचे रेणू सुंदर, सुव्यवस्थित क्रिस्टल बनतात, तर नकारात्मक भावना व्यक्त केल्यावर ते विस्कटलेले, कुरूप दिसतात. म्हणजेच पाणी भावना शोषून घेतं आणि त्यानुसार ऊर्जा बदलतं. जेव्हा आपण भक्तिभावाने ओम नमः शिवाय मंत्र म्हणत पाणी शिवलिंगावर अर्पण करतो, तेव्हा त्या पाण्यातील सकारात्मक ऊर्जा देवतेकडे जाते.
आणि देवतेच्या कृपेने तीच ऊर्जा आपल्यावर परत येते. रोगही बनवून मंत्राचं कंपन. मंत्र म्हणजे केवळ शब्द नाही, तर ध्वनी कंपन. ओम नमः शिवाय या मंत्राचं कंपन माणसाच्या शरीरातल्या सात चक्रांवर सकारात्मक प्रभाव टाकतो. हे कंपन मेंदूला शांत करतात, शरीरात रक्तप्रवाह सुरळीत करतात आणि इम्युन सिस्टमला बळकटी देतात. अभ्यास सांगतो की नियमित ध्यान आणि मंत्र उच्चारण केल्यावर रोगप्रतिकारशक्ती वीस ते तीस टक्के वाढते. ऊर्जेचं शुद्धीकरण. आपल्या शरीरात सूक्ष्म ऊर्जा असते, ज्याला प्राणशक्ती म्हणतात. जेव्हा आपण नकारात्मक विचार, राग, ताण अनुभवतो तेव्हा ही ऊर्जा दूषित होते आणि त्यातून आजार होतो. शिवलिंगावर जल अर्पण करताना आपली नकारात्मक ऊर्जा वाहून जाते. हे अगदी आपल्या शरीराच्या एनर्जी रिबॅलन्सिंगसारखं कार्य करतं, जे आजकाल अनेक हिलिंग थेरपीजमध्ये वापरलं जातं. म्हणूनच मित्रांनो, जे आपल्या अध्यात्मात श्रद्धेने करा असं सांगितलं जातं, ते आज विज्ञानही सायंटिफिक एनर्जी बॅलन्स म्हणून सिद्ध करत आहे. कोणासाठी आणि का करावा हा उपाय? मित्रांनो, आपण एखादा उपाय ऐकतो, माहिती घेतो, पण मनात एक प्रश्न असतो, माझ्यासाठी उपयुक्त आहे का? आजचा शिवलिंगावर जल अर्पणाचा उपाय हा कोणत्याही एका विशिष्ट आजारासाठी नाही, तर तो संपूर्ण आरोग्य, मानसिक समाधान आणि ऊर्जेच्या संतुलनासाठी उपयुक्त आहे. चला पाहूया हा उपाय कोणकोणासाठी विशेष प्रभावी ठरतो. एक, लहान मुलं, सतत आजारी पडणारी. काही लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी होत असते. औषधं घेऊनही थोडा फरक पडतो, पण काही दिवसांनी पुन्हा त्रास सुरू होतो. अशा वेळी आई वडिलांनी सकाळी शिवलिंगावर जल अर्पण करताना मुलांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. त्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव मुलांवरही होतो. दोन, वयोवृद्ध व्यक्ती. कमजोर शरीर, सांधिवात, थकवा. वाढत्या वयामुळे शरीर थकतं, सांधेदुखी वाढते, झोपेचं वेळापत्रक बिघडतं. अशा वेळी मानसिक शांतता आणि आंतरिक शक्ती मिळवण्यासाठी हा उपाय उपयुक्त. सकाळी शांततेत ओम नमः शिवाय मंत्रासह जल अर्पण केल्याने शरीरात ऊर्जेचा संचार होतो आणि मनही प्रसन्न राहतं. तीन, मानसिक तणाव, डिप्रेशन, चिंता असलेले लोक. आजकाल बहुतांश आजार हे मनातून सुरू होतात. तणाव, चिंता, भीती यामुळे झोप न लागणं, थकवा, चिडचिड असे त्रास होतात.
शिव हा मौनाचा अधिपती आहे. त्याच्यासमोर दिलेली प्रार्थना, अर्पण केलेलं पाणी आपल्या भावनांना स्थिर करतं आणि मनात शांती निर्माण करतं. चार. दीर्घकालीन आजार, ज्यांना औषधांनाही आराम नाही. काही लोकांना मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, थायरॉईड, अपचन असे दीर्घकालीन आजार असतात. वर्षानुवर्ष औषध घेतली तरी त्रास जात नाही. अशा लोकांनी या उपायाला आपल्या दिनक्रमाचा भाग करावा. हा उपाय उपचार नाही, पण उपचारांचा पूरक आहे, जो शरीराला ऊर्जा, संयम आणि आशा देतो. पाच. प्रत्येक श्रद्धाळू ज्याला आरोग्यपूर्ण आयुष्य हवं आहे. तुम्ही निरोगी असाल तरी हा उपाय तुम्हाला आजारापासून दूर ठेवू शकतो, कारण हा उपाय आहे नैसर्गिक इम्युनिटी आणि मानसिक स्थिरतेचा स्रोत. मित्रांनो, हा उपाय कोणासाठी बंदी नाही. पुरुष, स्त्री, वृद्ध, तरुण, गरीब, श्रीमंत, श्रद्धा असेल आणि नित्य नियम असेल तर हा उपाय कोणालाही चमत्कारिक ठरतो. शिवलिंगावर जल अर्पण करण्याची अचूक पद्धत आता आपण पाहणार आहोत. शिवलिंगावर जल अर्पण कसं करायचं, कुठल्या मंत्रासह आणि किती दिवस? ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे, पण ती श्रद्धा, सातत्य आणि मनपूर्वक केली पाहिजे. चला पाहूया स्टेप बाय स्टेप विधी. एक. वेळ आणि जागा. शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तात चार ते सहा वाजेच्या दरम्यान आंघोळ करून शुद्ध मनाने करा. घरातल्या मंदिरात किंवा जवळच्या शिवमंदिरात जाऊन करता येईल. शांत एका एकांत जागी. साहित्य: तांब्याचा लोटा, तांबे सकारात्मक ऊर्जा वाढवतो. शुद्ध पाणी, शक्य असल्यास थोडंसं गंगाजल किंवा तुळशीचं पान. बेलपत्र, फूल, चंदन, आवडीनुसार तिळाचं थोडंसं तेल. अंतिम उपायासाठी ऐच्छिक. एक. शांत मनाने शिवलिंगासमोर उभे राहा. दोन. डोळे बंद करा. तीन वेळा दीर्घ श्वास घ्या. तीन. मनात आपल्या आजारांचं नामस्मरण करा. हे भोलेनाथ, माझा आजार दूर कर. चार. आता ओम नम शिवाय हा मंत्र जपता जपता पाणी शिवलिंगावर अर्पण करा. पाच. पाण्यानंतर बेलपत्र किंवा फूल अर्पण करा. सहा. हवं असल्यास शेवटी एक थेंब तिळाचं तेल अर्पण करताना म्हणावं, माझे दुःख दूर होवोत, मी निरोगी होवो. चार. किती दिवस? कमीत कमी एकवीस दिवस सातत्याने करा. काही लोकांनी चाळीस दिवस आणि एकशे आठ दिवस देखील केले आहे, चमत्कार अनुभवले आहे. तुम्ही करू शकता तितकं सातत्य ठेवा, कारण यामागे आहे श्रद्धेची ताकद. पाच. अतिरिक्त टिप्स. रोज जपानंतर पाच मिनिटे शांत बसून ध्यान करा. शक्य असल्यास देवाच्या नावाने एक ग्लास पाणी प्या. शरीरात बदल जाणवायला लागेल. थकवा कमी होईल, झोप चांगली लागेल, मन हलकं वाटेल. मित्रांनो, आज आपण एक छोटासा पण अत्यंत दिव्य आणि प्रभावी उपाय पाहिला, जो फक्त भक्ती नाही तर ऊर्जेवर, विज्ञानावर आणि श्रद्धेवर आधारित आहे. तुमचं शरीर कसंही असो, आजार कितीही जुना असो, भोलेनाथाच्या चरणी अर्पण केलेलं पाणी तुमच्या जीवनात शांती, आरोग्य आणि चैतन्य घेऊन येईल. एक वेळ औषध चुकवू शकतं, पण श्रद्धेची वेळ नका चुकवू, कारण श्रद्धा ही शक्ती. शेवटी तुमच्यासाठी एक छोटंसं आव्हान. जर तुम्हाला हा उपाय उपयोगी वाटला तर तो आई वडिलांशी, मित्रांशी आणि आपल्या प्रिय व्यक्तींशी शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी आजार बरा होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल स्वामी समर्थांचा आशीर्वादला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळेल शरीर, मन आणि आत्मा बदलणारा कंटेंट. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, ज्याने आम्हाला कळेल की तुम्ही खरंच ही साधना सुरू करताय. भोलेनाथ तुमचं सर्व दुःख, आजार आणि वेदना दूर करो. आपण लवकरच भेटू एका नवीन प्रकाशमय व्हिडिओसह. तोपर्यंत हर हर महादेव, जय शिवशंकर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.